Disha Salian मृत्यू प्रकरणात आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता या प्रकरणाला नवं वळण लागताना दिसतंय. दिशाच्या शवविच्छेदन अहवालातून तिच्यावर बलात्कार झाला नसल्याची माहिती पुढे आली असतानाच वडिलांचे विवाहबाह्य संबंध, त्यांना सतत द्यावा लागणारा पैसा, त्यातून आलेला आर्थिक ताण यातून तिनं आत्महत्या केल्याचं समोर आलंय. मात्र मालवणी पोलिसांचा हा क्लोजर रिपोर्ट दिशाचे वडील सतीश सालियान यांनी नाकारल्याचं दिसत असलं तरी या रिपोर्टमुळं मृत्यूचं गूढ वाढताना दिसतं. त्याचबरोबर या प्रकरणाला मुद्दाम राजकीय रंग दिला जातोय का असा प्रश्नही उपस्थित होतोय. disha salian मृत्यू प्रकरण आणि त्यातला आणखी एक नवा ट्विस्ट जाणून घेऊया आजच्या विशेष भागातून. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहताय Bol bindas. अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची माजी व्यवस्थापक असलेली disha salian हिचा 8 जून 2020 रोजी 14व्या मजल्यावर पडून मृत्यू झाला. सकृदर्शी दिशानं आत्महत्या केल्याचं सांगितलं गेलं. मात्र 5 वर्षानंतर disha salianचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करत CBI चौकशीची मागणी केली. आधी हत्येचा आणि अत्याचाराचा आरोप त्यांनी फेटाळून लावला होता. मात्र आत्ताच्या याचिकेत त्यांनी दिशावर अत्याचार करून हत्या झाल्याकडे लक्ष वेधलंय. या याचिकेत शिवसेना युवा नेते aaditya thackeray, सूरज पांचोली आणि दिनो मोरिया यांची नावं असून माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनीही दिशाच्या कुटुंबावर दबाव आणल्याचं सांगण्यात येत होतं. या प्रकरणावरून मागच्या काही दिवसात विधिमंडळात मोठा गदारोळ झाल्याचं आपण पाहिलं. भाजपा नेते नितेश राणे यांनी तर aaditya thackeray यांना अटकच करा अशी मागणी सरळ सरळ लावून धरली. परंतु हे सगळं सुरू असताना दिशाच्या मृत्यू प्रकरणात नवनवीन माहिती समोर येताना आता दिसायला लागली. मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमधून दिशानं आत्महत्या केल्याची माहिती पुढे आली. दिशा आर्थिक बाबीमुळे अडचणीत होती. तिच्या वडिलांचं कुणाशी तरी अफेअर होतं, त्यामुळे त्यांचा तिच्याकडे सतत पैशाचा तगादा सुरू असायचा. त्यांना पैसे देऊन दिशा वैतागली होती. वडिलांच्या सवयीबद्दल तिनं आपल्या मित्रमंडळींना सुद्धा सांगितलं होतं. याच सगळ्या गोष्टीमुळं ती तणावात होती. मृत्यूपूर्वी तिचे वडिलांशी खडके उडाले होते. वडिलांच्या वागण्याबद्दल तिने अनेक वेळा त्यांना जाबही विचारला होता व त्यानंतर ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याकडे म्हणजेच रोहन रॉयच्या फ्लॅटवर राहायला गेली. ज्या फ्लॅटमधून तिने उडी मारून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं तो फ्लॅटचा मालक रोहनचाच होता, म्हणजे तो फ्लॅट रोहनचाच होता असंही म्हटलं जातं. खरं तर 2014 पासून दिशा व रोहन रिलेशनशिपमध्ये होते. त्यांचा साखरपुडासुद्धा झाला होता. कोरोना साथीनंतर ते लग्न करणार होते असंही सांगण्यात येतं. घटनेच्या वेळी तिथं रोहनशिवाय तिचे शाळकरी मित्र इंद्रनील वैद्य, दीप अजमेरा, हिमांशू शिकरे, रेशमा पडवळ असं एकत्र सगळे होते. त्यांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेल्याचं सांगण्यात येतं. दिशाच्या मृत्यूनंतर पोलिसांनी तिच्या मित्रमैत्रिणींचे जबाब नोंदवले होते. त्याचबरोबर प्रियकर रोहन राय व तिच्या आईवडिलांचे जबाबसुद्धा घेण्यात आले होते. 4 जून 2021ला या प्रकरणातला क्लोजर रिपोर्ट दिशाच्या वडिलांना दाखवण्यात आल्याचं सुद्धा बोललं जातं.
हा अहवाल दाखल केल्यानंतर 2023मध्ये राज्य सरकारने या प्रकरणाच्या चौकशीसाठी SITची स्थापना केली. त्याचा तपास अद्याप प्रलंबित असल्याचं दिसतं. तर दिशाच्या वडिलांनी कोर्टात धाव घेत बलात्कार व हत्येचा आरोप केला. आता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कोर्टात त्याची सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यावेळी कोर्ट या प्रकरणात काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष राहील. दिशावर कोणताही अत्याचार झालेला नाही, तसंच तिची हत्यासुद्धा झालेली नाही याकडे क्लोजर रिपोर्ट लक्ष वेधतो. उलट दिशानं आत्महत्या केली असून त्याला कुठंतरी तिच्या वडिलांचं वर्तनसुद्धा कारणीभूत असल्याचं यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. परंतु दिशाचे वडील सतीश सालियान यांचे वकील ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी क्लोजर रिपोर्ट न्यायालयानं स्वीकारलेला नाही, तसंच हा अहवाल मंजूर नसल्यानं सरकारने 2023ला SIT नेमल्याचं स्पष्ट केलं आहे. aditya thackeray यांना अडकवण्यासाठी मुद्दामून या प्रकरणाला राजकीय रंग दिला जात असल्याचा आरोपसुद्धा या निमित्तानं करण्यात येतोय. त्याच्या पुष्ट्यर्थ 5 वर्षानंतर तिच्या वडिलांनी दाखल केलेली याचिका आणि त्यांचं संशयास्पद वर्तन याकडं संबंधिताकडून लक्ष वेधण्यात येत आहे. मात्र यातलं खरं आणि खोटं काय हे न्यायालयातच कळू शकणार आहे. अर्थात क्लोजर रिपोर्टमुळे दिशाचा मृत्यू प्रकरणात नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.